मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आज दुसरी बैठक रामटेकच्या तहसील कार्यालयात घेण्यात आली. आपले या समितीचे सन्माननीय सदस्य श्री राहुल कमलाकर मेंगर आणि आपल्या जिल्हा परिषदच्या माजी महिला बाल कल्याण सभापती श्रीमती नंदाताई लोहबरे या समितीच्या सदस्य आहेत आणि त्यासोबतच रामटेक, पारशिवनी, मौदा या तिन्ही तालुक्याचे बीडीओ, या तिन्ही तालुक्याचे तहसीलदार आणि या तिन्ही तालुक्याचे बाल विकास प्रकल्प अधिकारी म्हणजे सीडीपीओ सोबत रामटेक नगर परिषदचे सीओ, कन्हान नगर परिषदचे सीओ, पारशिवनी नगर पंचायतचे सीओ आणि कांद्री नगर पंचायतचे सीओ अशा सर्व उपस्थितांसोबत बैठक घेऊन मला हे सांगताना अतिशय आनंद होत आहे की आज पर्यंत आपण रामटेक तालुक्यातील 31,880, पारशिवनी तालुक्यातील 30,447 आणि मौदा तालुक्यातील ज्या ग्रामपंचायती रामटेकमध्ये आहेत त्यातून 16,123 असे 78,450 महिलांचे अर्ज हे मंजूर केलेले आहे. या 78,450 महिलांना प्रत्येकी 1,500 रुपये महिना मिळायला सुरुवात झालेली आहे. 2 महिन्याची 3,000 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये यायला सुरुवात झालेली आहे. अनेकांच्या अकाउंटमध्ये ते पैसे आलेले आहेत आणि उर्वरित लोकांच्या अकाउंटमध्ये ते येत आहे टप्प्याटप्प्याने. ज्यांच्या अकाउंटमध्ये पैसे आले नाही आहे त्यांनी कुठल्याही पद्धतीचं काळजी करण्याची गरज नाही. महत्वाची सूचना या संदर्भात मला अशी द्यायची आपल्याला की काही लोकांचे अर्ज हे पार्शली रिजेक्ट झालेले आहे, म्हणजे त्यांचे अर्ज रिजेक्ट नाही होणार आहे, त्यांचे अर्ज मंजूरच होणार आहे. असे 1913 लाभार्थी आपल्या तिन्ही तालुक्याचे आहेत. माझ्या सर्व लाभार्थ्यांना विनंती आहे की ज्यांना असा मेसेज आलेला आहे की तुम्हाला तुमचा अर्ज पार्शली रिजेक्ट आहे, त्यांनी आपल्या आधार कार्डच्या संदर्भात असेल किंवा कुठली त्रुटी असेल तर ती त्रुटी पूर्तता तात्काळ आपण करून घ्यावी, 31 तारखेच्या पूर्वी करून घ्यावी, जेणेकरून आपले अर्ज जे 1913 लाभार्थी फक्त राहिलेले आपल्या तिन्ही तालुका मिळून तर ते लाभार्थी देखील पात्र होऊन जातील. यापैकी देखील एकही अर्ज रिजेक्ट होणार नाहीये. आता कागदपत्राअभावी ती त्रुटी आहे, ती त्रुटी आपण पूर्तता करून टाका. त्यानंतर फक्त 5-6 लोकांचे अर्ज आपण नामंजूर केलेले आहे एवढ्या मोठ्या यादीमध्ये. याचं कारण असं आहे की जे लोक इथे इथले रहिवासीच नाहीये, ज्यांचं आधार कार्ड इथलं नाहीये, त्यांनी या भागात अर्ज केले होते. त्यामुळे अशा फक्त 6 लाभार्थीचा अर्ज आपण रिजेक्ट केलेला आहे. उर्वरित सर्व लाभार्थ्यांचे अर्ज आपण मंजूर केलेले आहेत. हे सांगताना मला अतिशय आनंद होत आहे.
माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ३१ तारखेला नागपूरच्या रेशीमबाग मैदानात दुपारी या महिलांशी संवाद करण्याकरता येत आहे. स्वतंत्र भारताच्या इतिहासामध्ये महाराष्ट्र राज्यात महिलांच्या आर्थिक समृद्धीसाठी, त्यांना आत्मनिर्भर करण्यासाठी, त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी पहिल्यांदा सुमारे 46,000 कोटी रुपयाचं नियतव्यय ठेवून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही आज महाराष्ट्रात अंमलात आलेली आहे. रक्षाबंधनामध्ये अनेक लोकांच्या अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर व्हायला सुरुवात झालेली आहे, परंतु माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या महिला भगिनीशी संवाद करण्याकरता येत आहे. अर्थातच सर्व लोकांना आपल्याला तिथे नेणे शक्य नाही, परंतु आपल्या तिन्ही तालुक्यातील अधिकाऱ्यांनी आपल्याला नागपूरच्या रेशीमबाग मैदानापर्यंत नेण्याची व्यवस्था केलेली आहे. आपल्यासाठी बसची व्यवस्था करण्यात आलेली आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की सकाळी 10 वाजता आपल्याला निघायचं आहे. सुमारे 4 वाजता आपली सभा संपणार आहे आणि त्यामुळे प्रत्येकाने सकाळी काही ना काही अल्पोपहार किंवा शक्य असल्यास जेवण करून घरातून निघाले तर ते अत्यंत उपयुक्त राहील. आपल्यासाठी अर्थातच व्यवस्था राहणार आहे, परंतु गर्दीत कुठलीही गैरसोय कोणाला होऊ नये म्हणून प्रत्येकाने या दृष्टीने आपली टिफिनच्या स्वरूपात किंवा अन्य कुठल्या स्वरूपात जर अशी व्यवस्था करून घेतली तर ते अतिशय उपयुक्त राहणार आहे. प्रशासनाच्या दृष्टीने किंवा मी स्वतः या दृष्टीने आवश्यक ते कारवाई करत आहे, त्याचं नियोजन आम्ही करत आहोत. परंतु त्या कार्यक्रमात ज्यांचं नावाची निवड केलेली आहे निवडक लोकांची, त्या सर्व लोकांनी उपस्थित राहावं अशी मी आपणास विनंती करतो. आणि जे लाभार्थी ज्यांनी अर्जच केलं नाहीये अशा लोकांना देखील माझी विनंती आहे की आपण आता लवकरात लवकर अर्ज करून टाका. 31 तारखेच्या पूर्वी आपल्या सर्वांचे अर्ज मंजूर करायचे आहे. आज 28 तारीख आहे आणि त्यामुळे आपण सर्व लोकांनी जर जे लाभार्थी राहिलेले आहेत करू नंतर करू, त्या लोकांना माझी विनंती आहे की आपण आपले अर्ज करून टाका. आपल्याला अपेक्षा आहे की आपल्या विधानसभेतून सुमारे 85,000 लाभार्थी या योजनेचा लाभ घेतील. मी व्यक्तिशः सर्व अधिकाऱ्यांशी संवाद करून, सातत्याने संपर्क ठेवून, विचारपूस करून प्रगतीचा आढावा घेत आहे. आपले दोन्ही सदस्य देखील यासाठी काम करत आहेत. अनेक गावाचे राजकीय आणि सामाजिक कार्यकर्ते देखील या दृष्टीने प्रयत्न करत आहेत. परंतु कुठलाही पात्र लाभार्थी या योजनेतून वंचित राहू नये याची काळजी आपण सर्वांनी निश्चितच घ्यावी अशी मी सर्वांनाच विनंती करतो. आणि लवकरच या सर्व मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेतल्या सर्व लाभार्थ्यांना 3 सिलेंडर देखील मोफत देण्याचा निर्णय सरकारने केलेला आहे. त्यामुळे त्या दृष्टीने देखील आपल्याला भविष्यात काम करायचं आहे. पुन्हा एकदा सर्व प्रशासकीय अधिकारी, डाटा एंट्री ऑपरेटर, अंगणवाडी सेविका, आमचे राजकीय पक्षाचे कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते सर्वांनी या योजनेमध्ये खूप परिश्रम घेतलं आणि सर्वांच्या प्रयत्नामुळे आज आपल्याला मोठ्या संख्येने आपल्या विधानसभेमध्ये इतक्या कमी कालखंडात 80,000च्या जवळपास अर्ज भरून घेणे, त्यांची बँकेचे खात्याची माहिती घेणे, आधार कार्ड लिंक करणे, हे सर्व प्रक्रिया करणे हे खूप मोठं आव्हान होतं, परंतु या सर्वांमुळे शक्य झालं. आणि कदाचित या देशाच्या इतिहासातील एखाद्या राज्याने महिलांसाठी केलेलं हे सर्वात मोठं काम राहणार आहे. मध्य प्रदेशपेक्षा देखील महाराष्ट्राच्या लाभार्थ्यांची संख्या आणि निधीची संख्या ही खूप मोठी आहे. त्यामुळे मी एका बाजूने सरकारचं अभिनंदन करतो आणि दुसऱ्या बाजूने ज्या ज्या लोकांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या योजनेमध्ये यशस्वी करण्यासाठी सहकार्य केलं अशा सर्व अधिकारी आणि सामाजिक राजकीय क्षेत्राच्या कार्यकर्त्यांना देखील धन्यवाद देतो. नमस्कार.